आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कल्याणी धोंडके यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ निषेध मोर्चा काढण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापूर येथे चिमुकलीवरती अत्याचार करण्यात आला होता. यात सफाई कामगार असलेला नराधम अक्षय शिंदे याला पोलीस कोठडी देण्यात आली असून अशा कितीही पोलीस कोठड्या दिल्या तरी अशा नराधमाला कमीच आहेत. आम्ही सरकारला विचारू इच्छितो की आपण अशा अजून किती मुलींवर, महिलांवरती अत्याचार होणार आहेत का? प्रशासन यावरती गांभीर्याने विचार करत नाही. आमचे सरकारला एवढेच मागणे आहे, अशा आरोपीला भर चौकात तात्काळ फाशी द्यावी. अशा नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, ती सुद्धा भर चौकात. कारण ज्या मुलीवरती असा प्रसंग ओढावला, ज्या वेदनेतून तिला जावं लागलं, ती वेदना या नराधमाने सुद्धा भोगावी, जेणेकरून यापुढे कुठल्याही वासनाधीन माणुसकीला कलंक असलेला अत्याचार करण्याच्या दहा वेळेस आधी विचार नक्कीच करेल. अशा अनुषंगाने काल कल्याण येथील तहसीलदार यांच्याकडे पुरोगामी पत्रकार संघ संचलित अन्याय अत्याचार समितीच्या वतीने करण्यात आली. यावेळी अन्याय अत्याचार निवारण समितीचे पदाधिकारी तसेच पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत अमानवीय कृत्याचा निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. त्यात अन्याय अत्याचार समितीच्या राज्य कार्य अध्यक्ष प्रमिला अडंगळे, राज्य उपाध्यक्ष दीपा अग्रवाल, अन्याय अत्याचार समितीच्या ठाणे सदस्य सीमा चव्हाण, तसेच ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष एकनाथ जाधव, रायगड जिल्हा पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष नितीन जाधव, उरण तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंत देशमुख, खालापूर तालुका पत्रकार संघाच्या महिला तालुका अध्यक्ष उज्ज्वला पाटील, पनवेल शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष दशरथ क्षीरसागर आदी उपस्थित होते. प्रत्येक नारीला झाशीची राणीसारखं निडर होऊन राहावं लागेल व लढावं लागेल. अशा झाशीची राणी लक्ष्मीबाईच्या वेशभूषेत कुमारी द्रुपदी प्रजापती तसेच रजिया शेख, रेश्मा शेख, रश्मी प्रजापती तसेच योगेश अग्रवाल, प्रसन्न चव्हाण आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी अनिकेत सूर्यवंशी.